नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मैद्या आणि रव्यापासून बटर घालून छान असा सोप्यात सोपा पराठा करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे, मैदा घेतलेला आहे, रवा, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ, कांदा आणि हे मिल्की मिस्टचं बटर घेतलेलं आहे. तर बघा, दररोज दररोज आपण चपाती भाजी मुलांना टिफिनमध्ये देऊन मुलं खूप कंटाळलेली असतात, तर कधीतरी गडबडीमध्ये हा पराठा द्यायला अगदी सोपा आहे. तर चला, इथे मी एका ताटामध्ये मैदा काढून घेतलेला आहे आणि चाळून घेतलेला आहे मैदा. तर त्यावरच घातलेला आहे मी रवा. रवा कोणताही चालेल, बारीक जाड. आणि त्यामध्ये मी आता घातलेला आहे बटर आणि कोथिंबीर घातलेली आहे, कांदा घातलेला आहे, मिरची आणि मीठ मी आधीच घातलेलं आहे, दाखवायला विसरले. तर चला, आता हे सगळं मिश्रण आपण छान असं एकजीव करून घेऊया हाताने. बटर अगदी सगळ्या मिश्रणाला आपल्या लागलं पाहिजे. तर चला, इथे मी असं एकजीव करून झालेलं आहे. आता आपण थोडं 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 पाणी घालून सगळं मिश्रण छान असं एकजीव करून हा असा गोळा तयार करून घेतलेला आहे मी. तर आता गोळा बघू शकता तुम्ही किती मऊसूत अगदी झालेला आहे. तर आता वरून मी थोडंसं त्या पिठाच्या गोळ्याला तेल लावलेलं आहे आणि ते छान असं पुन्हा एकदा मी मळून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता खूप छान असा मऊसूत आपला गोळा झालेला आहे. तर चला, हे आता हा आपला मळून झालेला गोळा आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि तो असाच मी दहा मिनिटासाठी बाजूला झाकून ठेवून देणार आहे. तर बघू शकता इथे आता दहा मिनटं आपली जवळपास झालेली आहेत. आता हा एक एक छोटासा गोळा घेऊन तो हातावरच मी गोल करून त्याला थोडंसं पीठ लावून मी आता ते लाटून घेणार आहे. तर इथे बघू शकता, फार काही जाड पातळ तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही लाटू शकता. मी थोडासा असा जाडसरच ठेवलेला आहे. कांदा घातल्यामुळे थोडा हलक्या हाताने आपण लाटायचा आहे, नाहीतर फाटण्याची शक्यता असते. तर इथे बघा, छान असा आपला पराठा वळून झालेला आहे. तर आता मी पॅन गरम करत ठेवलेला होता, त्यावर हा आपला पराठा घातलेला आहे. तर आता तो छान असा दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी पराठा पलटून घेतलेला आहे, इथे बघू शकता, आणि वरून थोडंसं बटर लावलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियममध्येच ठेवलेली आहे. तर इथे बघू शकता वरून बटर लावून झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील मी तो बटर लावून छान असा भाजून घेणार आहे. इथे बघू शकता सेम या पद्धतीने करायचं आहे. तर इथे हे माझे सगळे पराठे वळून झालेले आहेत. हे बघू शकता किती अगदी मऊसूत आपला पराठा आहे टिफिनसाठी अगदी, आणि असाच खायला चहाबरोबर सुद्धा खूप छान लागतो. तर इथे बघू शकता पातळ पण खूप झालेले आहेत. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.